नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत बीटरूटचे कटलेट. तर त्यासाठी लागणारे साहित्य, मी दोन मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि ते साल काढून खिसून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी एक मोठं बीट घेतलेलं आहे, ते पण वरती साल काढून स्वच्छ धुवून खिसून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत कांदा, एक बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे मी. आता ह्याच्यामध्ये मिरची घेतलेली आहे मी, हिरवी मिरची चिरून घेतलेले आहेत, एक दोन मिरच्या मी घेतलेल्या आहेत बारीक चिरून, कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून स्वच्छ धुवून. तर आता ह्याच्यामध्ये मी घालणार आहे चवीनुसार मीठ, धणे जिरे पावडर आणि लाल तिखट घालणार आहे मी रंग येण्यासाठी आणि चव येण्यासाठी. आणि मी लिंबाचा रस घेतलेला आहे एक मोठा चमचा. आता मी ह्याच्यामध्ये बाइंडिंग येण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घालणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर किंवा अरारोटसुद्धा वापरू शकता, फक्त बाइंडिंग येण्यासाठी वापरायचं आहे हे. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आपण. आता हे एक पाच ते दहा मिनटं भिजत ठेवायचे. आता आपण हे भिजत ठेवलेलं आहे. आता हे झालेलं आहे दहा मिनटं. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि ह्याचे कटलेट बनवून घ्यायचे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कटलेट बनवू शकताय. आता मी गोल आकारामध्ये असे कटलेट बनवणार आहे आणि हे रव्यामध्ये घोळवून घेणार आहे, जेणेकरून एक टेक्स्चर छान येईल आणि कुरकुरीत बनतील कटलेट. तर अशा पद्धतीने मी हे गोल आकार देऊन घेतलेला आहे आणि हे आता मी रव्यामध्ये घोळवून घेतलेलं आहे अशा पद्धतीने. तर हे मी रव्यामध्ये घोळवून छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे पॅनवरती छान असं फ्राय करून घेत आहे मी. अगदी थोडंसं तेल घालून छान असं मंद आचेवरती हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान असं हे फ्राय करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस अगदी मंद आचेवरती करायची आहे.
तर बघू शकताय रंग पण बदललेला आहे, आता सोनेरी रंग थोडासा आलेला आहे आणि अगदी असे मस्त असे आपले कटलेट भाजले गेलेले आहेत. तर अशा पद्धतीने मंद आचेवरती हे भाजून घ्यायचे छान असे. तर आता हे आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अगदी झटपट होणारे चविष्ट आणि हेल्दी असे बिटाचे कटलेट आपले तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही लाईक कमेंट करून नक्की सांगा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की.